मला वाटतं पहिली गोष्ट म्हणजे ज्यांनी महिलांवर घाणेरडे शब्द वापरलेत, महिलांवर तुम्ही फक्त शिवीगाळ केलेली आहे, असे मंत्री अजूनही कॅबिनेटमध्ये आहेत. मग पुढे काय अपेक्षा करायची या सरकारकडून? मन नव्हतं, खरं सांगतो मी, मन नव्हतं. फोटो सेशन जेव्हा माझं पहिलं होतं तेव्हा होतो मी. अर्थात आमदार असण्याचं एक वेगळं सौभाग्य असतं आणि ते मी माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी, माझ्या हिंदुस्थानासाठी मी लढत असेल आणि लढत राहीनच. पण सगळ्याच आपण पाहतोय की आज पुढच्या रांगेत जी घटनाबाह्य सरकार आहे तिथे जाण्याचं माझं तेवढं मन नव्हतं. ज्या काही लोकांनी सरकार महाराष्ट्रद्रोही बसवलं आमच्या राज्यावर, तिथे उभं राहण्याचं माझं मन नव्हतं, हे मी तुम्हाला कॅन्डिडली सांगतो.
परंतु विरोधकांनी मात्र टीका केली आहे की आदित्य ठाकरेंना मागच्या लाईनमध्ये उभं राहावं लागेल म्हणून ते आले नाहीत आणि
मला कुठेही उभं करा. माझा पहिला फोटो पण जो होता जिथे माझे स्वतःचे वडील मुख्यमंत्री होते तेव्हा पण मी शेवटच्याच लाईनमध्ये होतो. लाईनीचं मला काही, कुठेही तुम्ही उभं करा, मला काही त्रास नसतो. पण कोणासोबत उभं राहायचं? माझे बाकीचे सहकारी आहेत जे आमच्यासोबत प्रामाणिक, महाराष्ट्रासोबत प्रामाणिक राहिले, त्यांच्यासोबत मी उभं राहीन. पण ज्यांनी वेदांता फॉक्सकॉन महाराष्ट्रातून पळवला, एअरबस टाटा महाराष्ट्रातून पळवलं, ह्यांच्यासोबत उभं राहणं मला बरं नाही वाटत आणि म्हणून मी आलो नाही. म्हणजे ढकलाढकली चालली आहे. आपण पाहिलं असेल, जुन्या पेन्शन योजनेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने पाठिंबा जाहीर केलेला आहे. उद्धव साहेब स्वतः तिथे जाऊन आले आणि आम्ही देखील सांगितलं की येणारं सरकार हे आपलंच आहे, आमचंच आहे आणि जुनी पेन्शन योजना ही आम्ही जाहीर करणार, सरकार आल्यानंतर लागू करणार. हे सरकार जे आहे घटनाबाह्य यांचे फार थोडे दिवस राहिलेले आहेत. आपण पाहाल की हे सगळे बाद होतील आणि सरकार कोसळणार. तरी देखील मी तुम्हाला अजून एक आठवण करून देतो, जसे जुने पेन्शन योजनेवाल्यांना ह्यांनी आश्वासन दिलंय, तसं मागच्या वर्षीच्या पहिल्या अधिवेशनात जुलैमध्ये मुंबईमध्ये आमची दहीहंडी मंडळ आहेत त्यांना पण आश्वासन दिलं होतं की तुम्हाला स्पोर्ट्सचा दर्जा देऊ आणि इन्शुरन्स देऊ, अमुक देऊ, तमुक देऊ. एका सुद्धा मंडळाला अजून काही मिळालं नाही. आश्वासनवर आश्वासन मिळतं पण कधी पुरं होत नाही. पाहत आहोत आणि मुख्य गोष्ट हीच आहे, परत परत मी सांगेन की आज जी चर्चा सुरू होती 3-4 तास आपण पाहताय, आमच्या हाऊसमध्ये तरी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री कुठेही दिसले नाही.
सुनावणी सुरू आहे आणि यामध्ये आपले जुने सहकारी भरत गोगावले असं म्हणतात की आम्ही सुरतला गेलो होतो का तर छत्रपती शिवाजी महाराज गेले होते.
आता अशा महान व्यक्तींवर काय बोलायचं जे स्वतःची तुलना महाराजांबरोबर करतात, स्वतः गद्दार. मला वाटतं हात जोडून नमस्कार अशा लोकांना.
गृहनिर्माण संस्थांना.
आदित्य, एक हिंदी.